नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला 18,000 वाहनांवर कारवाई करण्यात आलेली आहे. पोलिसांकडून 89 लाखांचा दंड सुद्धा वसूल केला गेलाय. वाहतुकीचे नियम तोडणाऱ्यांवर पोलिसांनी बडगा उगारलेला आहे. नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला आणि सुरुवातीला ही कारवाई करण्यात आली आहे. तर वाहतुकीचे नियम तोडणाऱ्या 17,800 वाहन चालकांवर वाहतूक पोलिसांनी कारवाई केली आहे. बेशिस्त वाहन चालकांकडून ई चलानच्या माध्यमातून 89,19,000 रुपयांचा दंड वसूल केला आहे. तर किती वाहनांवर कारवाई करण्यात आलेली आहे आणि कशा प्रकारची कारवाई करण्यात आलेली आहे पाहूयात. बेशिस्त वाहन चालवणाऱ्यांची संख्या 17,800 या वाहन चालकांवर कारवाई केली आहे. तर वसूल केलेल्या दंडाची रक्कम ही 89,19,750 इतकी आहे. मद्यपान केलेल्या चालकांची संख्या 153 आहे. तर बेशिस्त वाहन चालवणाऱ्यांवर कारवाई करण्यात आलेली आहे. 31 डिसेंबरच्या रात्री ही कारवाई केलेली आहे. 2024 हे वर्ष संपताना अनेक तळीरामांवर वाहतूक प्रशासनाकडून कारवाई करण्यात आली आहे. वसूल केलेल्या दंडाची रक्कम ही 89 लाख इतक्या प्रमाणामध्ये आहे. दारू पिऊन वाहन चालवणं तसंच वाहतुकीचे नियम मोडणं त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे.